सोमा शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज म्हशी?
आज 13 आहे.
13 म्हशी आणलेल्या आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
आजचा बाजार चांगला आहे.
बाजार चांगला आहे. तर आपल्याकडे म्हशींची आपण गॅरंटी काय देतात, गाभांची आणि जनेलची?
गाभणची आपण सडाची अंगाची बोली देतो.
बरोबर.
हा. आणि जनेलची दुधाची वगैरे दोन टाइम पिळून वगैरे.
तर मित्रांनो पाहू दुधाची वगैरे गॅरंटी येतात आणि गाभांची अंगाची साडीची बोली असते मित्रांनो.
हा हा, घरी जर आले तर दोन टाइम पिळून वगैरे देऊ आपण.
बरोबर. आपली घरी पण दावा नसतो. या बाजार शुक्रवारचा बाजार असतो, सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो.
हा, 2-3 वाजेपर्यंत.
आणि शेतकरी बांधव घरी पण आले तरी आपल्या त्या ठिकाणी दावा नसते या ठिकाणी.
हा हा,
तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी सोमा शेट यांच्या दावणीला आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर एक नंबर म्हशीची काय लावली किंमत आपण?
सांगायला आपण 1.25 सांगा तुम्ही.
सांगायला 1,25,000 रुपये. द्या गेला कशी होईल एक नंबरची?
द्या घ्या, होईन ना माग पुढं होईन यावर.
किती दिवस बाकी येईल आता?
तिला अजून 8 दिवस बाकी.
8 दिवस बाकी.
हा,
तर मित्रांनो 8 दिवस बाकी. म्हशीची क्वालिटी वगैरे पाहू शकता. तुम्हाला मागून पण दाखवणार मी, पहिले सुरुवातीला पुढून दाखवून देतो. ही 2 नंबरवाली
2 नंबर वाली दुसऱ्या हाताची पारडी, तिला 8 दिवस बाकी.
दुसऱ्या वेताची पार्टी, 8 दिवस बाकी.
हा, ती सांगायला 1.25 आहे.
काय ऑफर आहे शेतकरी बांधवांसाठी?
हा, दोन जोडा आहे तो.
1,25,000 रुपये ऑफर आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी बांधव आले तर मानपान होणार आहेत 2, 4, 5 हजारचा. पाहू शकता शेतकरी बांधवांना दुसऱ्या जाप्याला आहे. तर मिनिमम जनल्यानंतर काय दूध देणार आहे दोघा टाइमला अंदाज?
13-14 13-14 प्लस चालणार.
13-14 लिटरच्या म्हशी आपल्याकडे संपूर्ण.
हा, ती सुरत अहमदाबाद.
ही 3 नंबरची सुरत अहमदाबादी. काय ऑफर आहे हिची?
ही सांगायला 1.15 आहे.
1,15,000 म्हणजे एकदम रिजनेबल किमतीत आपल्याकडे.
हा हा,
तर 1,15,000 रुपये किंमत द्या गेला कशी होईल मग आता ही?
द्या घ्यायला होईन यावर माग पुढे होईन. हा,
व्यवहारामध्ये मागे पुढे होणार आहे, म्हणजे प्रत्येक म्हशीच्या मागे 5-10 हजार रुपयाचा मान ठेवणार आहेत.
समोर शेतकरी आले ना हिशोबात होऊन.
हो 100%. ही वेलेली काय ही का बाजूची?
नाही नाही, हा,
बरोबर. काय किंमत हिची वाली बाजूची मग?
हिची सांगायला 1.30 आहे.
1,30,000 रुपये. किती दिवस झालेला आता?
हिला रात्री खाली झाली.
रात्री खाली झाली.
हा हा, रात्री 5.5-6 लिटर चेक काढला तिचा, जार वगैरे पडल्यानंतर.
चिकावर आहे का आता ही? काय बरोबर दोघा टाइमला. बरोबर. आणि बाजूची
ती जाफर जातीची दुसऱ्या हाताची पारडी, हिला 4 दिवस झाले जण.
जाफर जातीची दुसऱ्या पार्टी, 4 दिवस झालेली हिला.
हा, आता 10-10 लिटर दूध आहे फक्त.
5-5 देते दोघा टाइमला.
हा, दोन टायमाला.
आणि किती वेळा आता ही?
आता ही दुसऱ्यांदा खाली झाली.
दुसऱ्या वेताला खाली झालेली आता ही. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. तर काय ऑफर याची?
हिची सांगायला 1.15 आहे.
1,15,000 रुपये ऑफर याच्यामध्ये पण मानपान होणार आहेत. तर मित्रांनो किमती एकदम रिजनेबल आहेत, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमती मित्रांनो.
हा,
आणि एक नंबर व्यवहार आहे. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सोमा शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. ही बाजूची
ही मेंढा जातीची म्हैस आहे, प्युअर मेंढा.
मेंढ्या जातीची.
हा, हिची ऑफर आहे 1 लाख रुपये.
बरोबर. काय ऑफर हिची वाली मग? 1 लाख रुपये ऑफर आहे, अजून मानपान होणार याच्यामध्ये.
हा
तर वेलेली काही बी किती दोघा टाइमला आता?
हा, 10-11 लिटर दूध आहे तिला फक्त.
बरोबर.
हा, दोन टाइम 11 लिटर दूध.
ही बाजूची
तिला 3 दिवस झाले. ही मसानी.
ही 3 दिवस झालेली मसांमध्ये.
हा, हिला 3 दिवस झाले.
बरोबर. काय ऑफर हिची वाली आता?
हिची सांगायला 1.5 आहे, 1 लाख 5.
1,05,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी मसान जातीची. आणि हिला किती दिवस झाले आता? 3 दिवस.
3 दिवस झाले.
काय देते दोघा टाइमला ताई?
ही 10 लिटर दूध आहे.
दोघा टाइमला 10 देते, म्हणजे 5-5 देते दोघा टाइमला.
हा, दोन टाइम. हा,
ही बाजूची
ही हिला सहावा दिवस आहे आज.
सहावा दिवस आहे आता. काय देते दोघा टाइमला ते?
हिला 11 लिटर दूध आहे आता. हा,
11, 5.5, 5.5 देते आता ही. काय ऑफर आहे म्हशीवाली?
हिची 1.25.
1,25,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम रिजनेबल किमतीत. असं नाही की 1.5-2 लाख रुपये सांगायचे आणि परत कमी करायचं. एकदम रिजनेबल किमतीत आणि व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो. गाभण म्हशीची तुम्हाला अंगाची सड्याची बोली असणार आहे मित्रांनो आणि एक नंबर दावान आहे प्रॉपर या ठिकाणी. हिची वाली?
प्युअर हरियाणा आहे.
प्युअर हरियाणाची. काय ऑफर आहे शेट म्हशीवाली?
हिचे सांगायला 1,70,000 रुपये सांगतो.
1,70,000 रुपये. द्या घ्यायला काही?
द्या घ्यायला होईन मागं पुढे यावर.
काही मागणी केली बाजारात तिची वाली?
18 लिटर पिळलेली म्हैस.
दोघा टाइमला काही मागणी वगैरे केली कोणी?
हा, मागणी झाली नाही.
कितीपर्यंत?
1.40 1.45 पर्यंत मागणी होऊन.
बरोबर मित्रांनो, 1,40,000 1.45 पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली. ज्या एक नंबर क्वालिटी.
म्हैस बघा ना तुम्ही.
सोडा बरं हिला. मोठ्या मापाची मित्रांनो ही. पाहू शकता आपण या ठिकाणी. दोघा टाइमला 18 देणार ती. हे पहा, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण म्हशीची. म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. व्यवहार पण चांगला. 8 दिवस बाकी हिला. किती अंदाजाने आता हे?
ही दुसऱ्यांदा खाली होईल.
दुसऱ्या वेताला खाली होणार आहे ताई. हे पहा मित्रांनो, साईज पहा, मोठ्या मापाची सुंदर म्हशी आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर प्रत्येक म्हशीच्या मागे मानपान होणार आहेत. क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण म्हशींच्या या ठिकाणी किंमत वगैरे सांगितली आहे. बाजार चांगला आहे मित्रांनो. बाजाराला सुरुवात झालेली आहे आता. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर दावाने आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून सोमा शेठ यांचा नंबर टाकणार आहे.
मागून पण म्हशी दाखव.
दाखवलं तुम्हाला आता संपूर्ण म्हशी मागून दाखवतोय आता मी. ज्या आपण किमती सांगितल्या तुम्हाला आता मागून दाखवतो मी आता. हे पहा म्हशीची क्वालिटी वगैरे, एक नंबर क्वालिटी आणि शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. आणि हे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, एक नंबर आहेत. आता इकडे पण पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा,
थोडाशी गावात
हे पहा, एक नंबर क्वालिटी आहे.
रात्री काय झाले?
शेतकरींना पुरवडेल अशा किमतीमध्ये म्हशी आहेत. हे पहा, चांगल्या दुधाच्या म्हशी आहेत मित्रांनो आणि रिजनेबल किमती आहे एकदम. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, व्यवस्थित म्हशी दाखवतोय तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून. हे पण दाखवा.
8-8 दिवसाचे कच्चे.
8 दिवसाची कच्ची आता ही बघ. ही बाजूची. हे पहा मित्रांनो, एक नंबर आहे. तर आपण चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण म्हशी दाखवल्या आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर सोमा शेठ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव Somnath Nanagiri.
Mobile number.
Mobile number 8975297430.
Any time आपल्याकडे म्हशी असतात. शेतकरी बांधव कधी पण आलात.
Any time, any time, मध्ये कधी या, शनिवारपासून शुक्रवारपर्यंत, शनिवारपर्यंत म्हशी असतात.
बरोबर, आपल्याकडे गाडी पण उपलब्ध करून देतो आपण.
हा, गाडी वगैरे सगळं सगळं.
बरोबर, म्हणजे शेतकरी बांधव कशाचा प्रॉब्लेम येत नाही. आणि समजे मुक्कामी जर आले तर या ठिकाणी शनी शिंगणापूर पण आहे, या ठिकाणी राहण्या खाण्याची व्यवस्था पण आहे आपल्याकडे.
नाही नाही, कशाचं मुक्कामी सगळं. हा, राहण्याची त्याची सगळी सोय आपली राहील, काय विषय नाही.
बरोबर, चालेल. तर शेतकरी बांधवांना आपल्याला पुरेपूर माहिती सोमा शेठ यांनी सांगितली. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल, एकदम रिजनेबल किंमत मित्रांनो, एकदम चांगल्या किमतीत. आणि या ठिकाणी शेतकरी पण आलेले आहेत, त्यांचे live व्यवहार पण तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी.
4 5.
हे पहा शेतकरी बांधव, आता हे पाचही म्हशी आलेले शेतकरी बांधव आता पाचही म्हशी सोडायला लावले त्यांनी. दाखवता येतं चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पण. हे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो म्हशी.
दाबून धरा म्हशी, पुढे दाबून धरा. वडे 30,000 चल.
देखो सेठ, 14 15 14 15 धोने का
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो.
पाँच पाँच 15 16 15 16 धोने का मैसा है, दूध निकालने का काम है खाली. देखो सेठ.
पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आता पाचही म्हशी दाखवल्यात शेतकरी बांधवांना. आता येतील त्यात परत.